नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, भाजपामधले काही मोठे नेते उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात, आपले तिकीट कापले जाणार समजताच घेणार मोठा निर्णय. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीत यंदाही आपल्याला थांबावाच लागणार, आपले तिकीट कापले जाणार. त्याचमुळे भाजपचे काही मोठे नेते उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. राज्यात उद्धव ठाकरेंविषयी सहानुभूतीची लाट बघता आपल्याला नक्कीच ठाकरेंकडून उमेदवारी मिळेल याच आशेने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ठाकरे गटात सरकारमधलेच बहुसंख्य नेत्यांची इन्कमिंग होणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्याला कारण म्हणजे बाहेरच्या पक्षातून आलेल्या लोकांना भाजपने तिकीट दिली, पण पक्षात काम करून सुद्धा आपल्याला तिकीट मिळालेली नाही. त्याच रागापोटी हा निर्णय भाजपचे काही मोठे नेते घेणार. अशातच उद्धव ठाकरे यांनी पक्षाचा निकाल आपल्या विरोधात लागल्यानंतर पत्रकार परिषदेतच बोलले होते, येणाऱ्या निवडणुकीत महाराष्ट्रातली जनता शिवसेना कोणाची यावर नक्कीच उत्तर देणार असा मला विश्वास आहे, असे बोलून राज्यातल्या जनतेमध्ये ठाकरेंनी मोठी खळबळ देखील उडवून दिलेली होती. त्यातच बंडखोरी केलेल्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये जाऊन ठाकरेंनी सभाही घेतल्या. यातूनच मिळालेला पाठिंबा व प्रतिसाद बघून डावललेल्या नेत्यांना नक्कीच एक आशेचं किरण ठाकरेंकडून बघायला मिळालेलं आहे. तर येणाऱ्या काळात जशा जशा निवडणुका जवळ येतील तशी मात्र पक्ष सोडून ठाकरेंकडे कोणते कोणते नेते येतात ते स्पष्ट होऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत राज्यात मुख्यमंत्री म्हणून कोणाचा चेहरा तुम्हाला बघायला आवडेल, यावर तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.